तेव्हा त्यांनी गुन्हा दाखल केला लवकर मग.
मी खूप ते म्हणलं ना, मी किती बोलले होते ना त्या दिवशी. मला ते आठवलं ते, की मी खूप बोलले त्यांना.
हा हा.
हे दादा, नाना दादा इतके इतके वेळ होते तिथं पोलीस स्टेशनला.
बरोबर.
थोडं तुम्हीच होते ना.
हा ना, तिथं बराच दिवस होता ना. त्या दिवशी माझ्या ते खरेदीचं होतं, मी त्या खरेदीमध्ये फिरत होतो शेतीची.
हां.
आता मग तुम्ही फोन केला ना तेव्हा त्यांनी आमचा गुन्हा दाखल केला. रातच्या 12-1 वाजता निघलो आम्ही तिथून पोलीस स्टेशनामधून.
हां, तरी तुम्हाला म्हटलं, मीच म्हटलं होतं ना तुम्हाला जाऊ नका तिथून, येऊ द्या म्हणलं त्यांना.
हा, मग तिथंच थांबलो आम्ही, कुठंच हललो नाही मग.
बरं झालं ते गुन्हा दाखल झाला. त्याच्यामुळे त्यांनी मला आता ओळखलं. मी आता फोन केला होता त्यांना.
हा.
त्यांना म्हणलं एक आरोपी पकडला, दुसरा आरोपीला शोधा. तर ते म्हणे दुसरा पण अटक होईल म्हणे. म्हणलं यांना सोडू नका. तर नाही, नाही असं नाही होणार म्हणे ताई. सांगितलं त्यांनी.
मग तो दुसरं एक पकडला आहे का म्हणे?
एक टाकलं ना आतमध्ये एकाला.
असं आहे का? ते मला एक जणाने फोन केला होता म्हणे एक टाकलाय मध्ये म्हणे, एकाला सोडायला गेलेत म्हणे ते. तुमचा कोणा?
नाही, नाही, नाही सुटत नाही काही नाही ते.
हा.
आताच बोलले मी त्यांना. पेशंट कसं आहे?
पेशंट थोडंसं आता बरं आहे ताई.
हां.
आता मस्त आहे, शुद्धीवर आहे मस्त, काय वांदा नाही पेशंटचा आता.
बरं, आता कुठे कोणत्या हॉस्पिटलला आहे?
आता दोंडाईच्याला आहे ताई.
इथं दोंडाचे शिवकृपा हॉस्पिटल, नाही, दोंडाईच्या शिवकृपा हॉस्पिटल.
धुळ्याला? अच्छा, अच्छा.
दोंडाईच्याला आहे शिवकृपा हॉस्पिटलला.
धुळ्यामध्येच प्रॉपर?
नाही नाही नाही, दोंडाईच्याला.
दोंडाईच्याला, दोंडाईच्याला. Okay, okay.
हा हा, मग डोक्याला मार लागलाय ना, ते चक्कर थांबून नाही राहिलं त्याचं.
अरे बापरे!
म्हणजे कपाळामध्येच कुऱ्हाड फसावली ना, कोणाच फसून जायले कपाळामध्ये.
किती निर्दयी लोक आहेत हो हे.
लई बेकार आहे ती.
हो, नाही, नाही, नाही. चुक दादा याच्यावर काहीतरी काहीतरी आता ॲक्शन घ्यावंच लागेल. बघा ना तुम्ही आता काल तिथं पाथर्डीला झालं.
लय लय
परवा
हा ना, मी पाहिलं ना.
अन्याय करताय ताई.
तुळजापूरला झालं.
दुसऱ्याच्या शेतामध्ये मेंढ्या चारताना अन्याय केलाय त्यांनी आमच्यावर डायरेक्ट.
हो, तेच ना. मग मी तेच म्हटलं दादाने मला आता सांगितलं, म्हणलं यांचा फोन तर मला आलता म्हणलं. मी तर यांना पोलीस स्टेशनला पण मी थांबायला लावलं होतं. पोलीसवाल्यांना बोलले होते.
मग तिथे थांबलो ना आम्ही, एक रातच्या 1 वाजता हल्लो तिथून, 12 वाजेपर्यंत आमचा गुन्हा दाखल करायचा चालू केला त्यांनी.
हां, तेच ना, तेच ना. ते बाहेर गेले होते म्हणे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हटलं होतं ते गुन्हा दाखल होईपर्यंत तिथून उठूच नका.
हा हा हा, मग ते 12 वाजेपासून चालू केलं, मग 1 वाजता आम्हाला त्यांनी तिथून कागद दिला, तेव्हा तिथून हल्लो आम्ही 1 वाजता मग.
नाही बरं. तुमचं नाव काय दादा?
सोनू नाना ठेलारी ताई.
हो, हो, हो.
पांडुळे, पांडुळे, पांडुळे.
पांडुळे, सोनू नाना पांडुळे.
हां, ओके, ओके. मला एक काम करा ना दादा. ते हे काय
हा.